माजी महापौर अलका राठोड यांनी काँग्रेस पक्षाचा हात सोडत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात जाहीर प्रवेश केला.
सोलापूर शहराच्या राजकारणात रविवारी महत्त्वपूर्ण घडामोड घडली असून माजी महापौर अलका राठोड यांनी काँग्रेस पक्षाचा हात सोडत उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात जाहीर प्रवेश केला. त्यांच्या या प्रवेशामुळे स्थानिक राजकीय समीकरणांमध्ये बदल होण्याची शक्यता व्यक्त होत आहे. प्रवेशानंतर बोलताना अलका राठोड म्हणाले की, प्रभागातील नागरिकांच्या समस्या जाणून घेऊन त्यांचं निराकरण लवकरात लवकर करण्यासाठी मी प्रामाणिकपणे प्रयत्न करणार आहे. शिंदे सेनेच्या माध्यमातून सर्वसामान्य जनतेसाठी अधिक प्रभावशाली काम करता येईल, असंही ते म्हणाले.
घडलं असं काही नाही. प्रत्येक पक्षामध्ये नाराजगी. आता काय होत आहे, काँग्रेस पक्ष माहिती नाही आता करतायत काही, पण सिनियर मोस्ट म्हणून किंवा माजी महापौर म्हणून काही कामं केलेली असतात. त्या संघटना जर मजबूत नसेल, जी फळी असते ती जर मजबूत नसेल तर काय करणार कार्यकर्ता? मग कार्यकर्त्यांना जर तुम्ही विचारत नसतील, कार्यकर्ता जाऊ देतो सतरंजा उचलणार, पण निदान सिनियर मोस्टना तरी थोडं विचारा, तुम्ही त्यांच्याशी बोलून घ्या, ह्यांच्याशी. असं नाही, नेता आपल्याला ठाम असा निर्णय घेणार असायला पाहिजे, बोलला पाहिजे की नाही इथं इकडे हे करा आणि बाकीचे ऍडजस्ट करा. करा ना तुम्ही. काही प्रत्येक ठिकाणी असतं, एकाला दिले की एक नाराज होतो. मी नाराज वगैरे झालेलं नाहीये, पण असं वाटतं की दहा वर्ष झालं आपण घरात बसून महापौर होऊन पुढचं काय, आपण आता काहीतरी सेवा करायला पाहिजे. हा दृष्टिकोन तेवीस मधून जर इतरांना तुम्ही सजेस्ट करत असाल तर आम्हाला सुद्धा वाटतं, आमच्या कार्यकर्त्यांना सुद्धा वाटतं की ताई तुम्ही किती दिवस घरात बसणार आहात, कारण हे माध्यम आहे आपलं, एक छोटी मिनी हे आहे, स्थानिक स्वराज्य संस्थांमधून आपण लोकांची सेवा करतो, तिथून पुढे आपण लोकांना आपण लक्षात येतं की ताई काम करतात. आणि मला विश्वास होता की मला आमच्या नेत्या मला उचलून धरतील, हा विश्वासाला कुठेतरी मला ठेच पोहोचली, म्हणून मी काही बोलले नाही, कोणाला फोन केला नाही, काही नाही.
या प्रभागामध्ये शिवसेनेचा झेंडा तर फडकणारच आहे, त्याचप्रमाणे अलकाताईंचा जो अनुभव आहे त्या अनुभवाचा शिवसेनेला निश्चितपणे फायदा होईल, महिला आघाडी सक्षम होईल आणि त्या त्या अनुषंगानं त्यांना घेऊन आम्ही सर्व शिवसैनिक येत्या काळामध्ये ज्या विश्वासानं ते या शिवसेना पक्षामध्ये प्रवेश केले त्या विश्वासा विश्वासाला आम्ही पूर्णपणे साथ देऊन आम्ही सगळेजण मिळून या या सोलापूर शहरामध्ये शिवसेनेची ताकद आम्ही वाढव वाढवणार आहोत. त्यासाठी त्यांना परत एकदा मी अलकाताई राठोड आणि त्यांचे सर्व सहकारी जे जे कोणी सर्व आलेले आहेत सर्वांचं मी शिवसेना पक्षामध्ये सहर्ष स्वागत करतो आणि त्यांना शुभेच्छा देतो.
या ठिकाणी प्रभाग तेवीस मधून अलकाताई यांनी या ठिकाणी आमच्या पक्षामध्ये प्रवेश करून घेतला. जबाबदारी घेतली की वार्डामध्ये काम करायसाठी ताई तुमच्यासारखं पाहिजे.
तुमच्यासारखं पाहिजे. त्यासाठी मी अलकाताईंना विनंती केली, त्या विनंतीला त्यांनी मान देऊन मान देऊन या आमच्या संघटनेमध्ये प्रवेश केला. त्याबद्दल त्यांचा मनापासून आभार मानतो. हे ते इलेक्शन चालू झालंय, तर त्या इलेक्शन संदर्भात मला सांगायचं आहे, पॅनल उभारलंय, एक काँग्रेस, एक राष्ट्रवादी शरद पवार गट आणि आमच्या शिवसेनेचे दोन, या दोन चारी चारीचे चारी जबाबदारी मी घेतलेलंच आहे, घेऊन निवडून आणणारच आहे. ताई नगरसेवक होणारच आहे, मी बी नगरसेवक होणारच आहे. पॅनलच्या सर्व पदाधिकारी त्या ठिकाणी तुम्हाला गवाही देत.
या प्रवेश प्रसंगी प्राध्यापक अजय दासरी, अस्मिता गायकवाड, लक्ष्मण जाधव, प्रताप चव्हाण, दत्ता गणेशकर, महेश धाराशिवकर, अजय घाडगे यांची उपस्थिती होती. अलका राठोड यांच्या प्रवेशामुळे शिवसेनेला स्थानिक पातळीवर बळ मिळणार असल्याचं राजकीय जाणकारांचं मत आहे.